उत्तरेश्वर देवस्थान यात्रेस महाशिवरात्रीपासून प्रारंभ, विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. karmala तालुक्यातील केम येथील जागृत ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थान यात्रा दिनांक 17 ते 20 फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. सकाळी 9 ते 12 शिवलीलामृत ग्रंथ पारायण, दुपारी 12 ते 9 श्री नैवेद्य आणि ब्राह्मण व मानकरी भोजन. महाशिवरात्रीनिमित्त रात्री 12 नंतर शिवलिंगास निषिद्धकाली लघुरुद्राभिषेक, सायंकाळी 9 ते 11 कीर्तन व जागर. यामध्ये हरिभक्तपरायण सुरेश थिटे महाराज, हरिभक्तपरायण अजिंक्य महाराज चाकणकर, हरिभक्तपरायण मिलिंद महाराज गुंडेकर. बुधवारी 18 रोजी सायंकाळी 12 वाजून 5 मिनिटानं श्रींचा भव्य असा छबिना निघणार आहे. या छबिन्यासमोर नयनरम्य असं शोभेचं दारुकाम व रात्रभर मिरवणूक. गुरुवार दिनांक 19 रोजी उत्तरेश्वर केसरी बैलगाडा शर्यत गणपती मंदिराजवळ केम karmala रोड येथे संपन्न होणार आहे. तर सायंकाळी 9 ते 11 जुगलबंदी बारूड सादर करते विनायक गुरव व नंदू गोडसे. शुक्रवारी 20 रोजी दुपारी 1 नंतर जंगी कुस्त्या यासाठी नामांकित पैलवानांची हजेरी लागणार आहे. यावर्षी प्रथमच दिनांक 17 ते 20 पर्यंत कृषी प्रदर्शन आयोजित केलं आहे. यामध्ये 150 स्टॉल लागणार आहेत. शेतकऱ्यांनाही पर्वणीच मिळणार आहे. या यात्रेसाठी केम ग्रामपंचायतीच्या वतीनं यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी सुखसुविधा करण्यात आल्या असल्याची माहिती सरपंच सारिका कोरे यांनी दिली आहे. तर या यात्रेसाठी karmala आगाराने केम ते टेंभुर्णी अशी ST सोडावी अशी मागणी ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली आहे. तर यात्रा परिसरात डिजिटल फलक लावण्यास मनाई करण्यात आली आहे. डिजिटल फलक लावल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा देवस्थान ट्रस्टने दिला आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.